नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बोलूया अशा काही चुका असतात ज्या म्हणजे नवीन शेतकरी शेळ्या पाळताना करतात. तर म्हणजे असं असतं ना की अनुभव नसतो आणि मग अनुभव नसल्यामुळे लोकांच्या सल्ल्यानुसार किंवा स्वतःच्या मनमर्जीने माणूस स्वतःला पाहिजे तसं करतो, पण ते चुकीचं आहे का बरोबर आहे शेळ्यांबाबत हे सुद्धा बघितलं पाहिजे. तर म्हणजे पहिली तर शेळ्यांची जात निवडताना आता तुम्हाला तर माहितीच आहे, आमच्या शेळ्या ज्या आहेत त्या गावरान शेळ्या आहेत. गावरान शेळी होती प्रॉपर, ही जी आणली होती ती आम्ही. आणि त्याच्यानंतर बीटलच्या बोकड्यांनी लावताना बघा ही शेळी आमची थोडी बीटलमध्ये आहे. आणि मम्मी ती काळी आणि सफेद शेळी आहे ती पण बीटलमध्ये आहे ना थोडी. मम्मी जरा खायला टाकायला बिझी आहे त्यांना. तर म्हणजे आता म्हणजे बीटल बोकड्यांनी लावल्यामुळं त्या अशा आहेत थोड्या बीटलमध्ये. आणि आता जर त्यांना बीटल बोकड्यांनी परत लावल्या तर आमचं जे होणारं पिल्लू असेल ते पूर्ण बीटलमध्येच होईल, म्हणजे प्युअर एकदम. पण आणली होती ती गावरान शेळी आणि ते पण आम्ही आमच्या इथं जवळचं गोट फार्म आहे तिथून आणली होती. तर म्हणजे आपल्या वातावरणाशी जुळवून घेणाऱ्या, आपल्या वातावरणात आपण जे खायला टाकू त्याच्यात त्यांचं दूध वगैरे सगळं चांगलं, त्यांचं शरीर वाढ बघा आता ही शेळी किती चांगली आहे अजून पण. तर अशा जुळवून घेणाऱ्या शेळ्या आणल्या पाहिजेत. तर काही लोकं उगाच असं म्हणजे लांब लांबच्या ज्या शेळ्यांचं म्हणजे नवीन नवीन जाती आहेत लांबच्या ठिकाणी असणाऱ्या त्या घेऊन येतात, मग त्यांना आपलं वातावरण सूट होतं आहे की नाही, त्या आपल्या इथं व्यवस्थित राहत आहेत का नाही, खात आहेत की नाही, मग ते एक प्रश्नाचाच विषय आहे ना. त्याच्यामुळं आपल्या वातावरणाशी अशा ज्या समजून घेतील अशा शेळ्या पाळल्या पाहिजे. आणि दुसरी गोष्ट बघा, स्वच्छता ठेवली पाहिजे. आता आमच्या एवढ्या शेळ्यांमध्ये भरपूर उष्ट पडते खाली रोजची, तर बघा स्वच्छता म्हणजे एकदम स्वच्छता साफ करताना बघा पूर्ण एकदम साफ करतोय, असं नाही की वरच्यावर केलं साफ आणि सोडून दिलं, असं नाही. आता इथं आम्ही हे टाकलं होतं, मुरम टाकला होता, तर त्याच्यावर झाडूनसुद्धा असं पहिलं मारता येत नव्हतं, पण आता बसून बसून दबल्यानंतर आता एकदम सगळे घाण व्यवस्थित निघते. आणि रोजचंच एवढी गोष्ट ह्यांची पडतेच, यांचं म्हणजे आहेच तसं खाणं. आणि कुट्टी नाही करू शकत आम्ही. आता माझी मम्मी एकटी काय काय करणार, भाऊ असायचा तेव्हा कुट्टी करायचा तर एवढं वाया जात नव्हतं, मग आता कुट्टी नाही करत त्याच्यामुळे थोडं जास्त वाया जातं रोजचं.
पण स्वच्छता मेन ठेवली पाहिजे. जसं माझी मम्मी सकाळ सकाळचा तो आतला गोठा झाडणार, हे बाहेरचं सगळं झाडणार, त्यांना बाहेर काढणार, त्यांचं सगळं झाडून काढणार आणि मग त्यांना आत ठेवणार. म्हणजे स्वच्छता जी आहे ना ती एक मेन गोष्ट आहे. जर शेळ्या स्वच्छ ह्याच्यात राहिल्या ना तरच त्यांचं म्हणजे शरीर असं चांगलं प वाढ होईल पटापट, त्यांना रोग नाही लागणार कुठले. तर असं म्हणजे स्वच्छता पण ठेवली पाहिजे. आणि चाऱ्याच्या बाबतीत बघा, आता शेळ्यांना काही काही लोकं असं पूर्ण हिरव्या चाऱ्यावरच ठेवतात. जसं आता आमची मावशीच आहे बघा, त्यांच्या इथं पण तिने म्हणजे असंच पाळायला म्हणून शेळ्या आणल्या. तिच्या शेळ्या पूर्ण सुबाबळीवरच असतात, ती काय सुक्का चारा नाही काय नाही, सुबाबळीवरच शेळ्या. आणि मग त्या शेळ्यांना अशा बारीकशा अशा राहिलेल्या आहे आणि मोकळ्याच ठेवलेल्या असतात, त्या कधीही लागतात. आणि बारीकपणीच लागल्यामुळं बारीकपणीच पिल्लं झाल्या, त्या शेळ्यांची वाढच खुटलेली. आणि प्लस त्या फक्त हिरव्या चाऱ्यावर सुबाबळीवर. तर आणि आमच्या शेळ्या बघा, आम्ही एक एक वर्षाच्या नंतर लावतो. प्लस आम्ही तेवढ्याच प्रमाणात सुक्का कडबा, ओला चारा, भुसकाट आणि पेंड, गहू सगळं असं वेगळं वेगळं प्रमाणामध्ये सगळं सगळं देतो त्यांना. तर आमच्या शेळ्या अशा चांगल्या वाढलेल्या शेळ्या आहेत बघा. तर असं त्यांची खाण्याची पण काळजी घेतलेली पाहिजे. असं नाही की तुम्ही सुक्या चाऱ्यावरच त्यांना चालवतायत, ओल्या चाऱ्यावरच त्यांना चारवताय. असं त्या तुम्हाला वरून दिसताना वाटतंय का हा काय नाही होते, पण त्या शेळ्यांना आतून त्यांना जे पौष्टिकता पाहिजे ना त्यांच्या शरीरात, विटॅमिन्स हे सगळं, ते त्यांना फक्त एका चाऱ्यातनं नाही भेटत. त्यांना त्याच्यासाठी सगळ्या चाऱ्यांचं तेवढंच हे पाहिजे. सुक्या चाऱ्याचं पण तेवढंच पाहिजे, भुसकाट तेवढंच पाहिजे, ओला चारा तेवढाच पाहिजे, पेंड वगैरे पण पाहिजे, तर जेणेकरून त्यांचं दूध वगैरे सगळं चांगलं राहील. तर अशा पद्धतीने चाऱ्याचं. आणि हे म्हणजे हिरवा चारा, हिरव्या चाऱ्यामध्ये बघा आता भरपूर आपण काही काही चारतो, जसं आपण गवत लावतो आणि प्लस सुबाबळीचा चारा चारतात. कोणी कोणी चरायला पण शेळ्या घेऊन जातात की जे हिरवं आहे ते चरतील त्या. पण ते चरत असताना त्या असं काही विषारी पदार्थ, विषारी वनस्पती पण असतात, ते त्यांच्या पोटात नाही गेले पाहिजे.
तणनाशक मारते जातात.
आणि लोकं तणनाशक पण मारतात. ते तणनाशक मारलेलं जर शेळ्यांनी खाल्लं तर मधी बघा एक व्हिडिओ येत होती, त्यांच्या शेळ्यांनी तणनाशक मारलेलं खाल्लं आणि बऱ्याचशा शेळ्या त्यांच्या मेल्या. तर बघा हे अशा पण घटना घडतात. तर आपल्या शेळ्या काय खातायत याच्याकडं पण आपलं लक्ष असलं पाहिजे. असं नाही की आपण सोडलं चरायला, खाऊ दे त्यांना काय खायचं आहे, ते चुकून माकून शेळ्या असं जे नाही खायला पाहिजे ते खातात आणि मग जीव गमवावून बसतात. तर ह्याच्यासाठी आपण मालक म्हणून त्यांचं लक्ष दिलं पाहिजे की आपण आपल्या शेळ्या काय खातायत काय नाही.
आणि बघा काही काही असं वजन किंवा दूध वाढण्यासाठी शेळ्यांना औषधं, जसं की आता तुम्हाला माणसांमध्ये पण माहीतच असेल स्टेरॉइड दिलं जातं, तसंच शेळ्यांना पण चालतात. पण हे म्हणजे चुकीची गोष्ट आहे. तुम्ही त्यांना खाणं चांगलं द्या, म्हणजे आहारात त्यांच्या पौष्टिकता ठेवा, जे काही चांगलं चांगलं खाणं आहे ज्याने त्यांचं दूध वाढू शकतं असं आयुर्वेदिक चांगलं खाणं द्या त्यांना. ते उगाच औषध पाण्याने म्हणजे नाही बरोबर. ते एक टॉनिक म्हणून असतात भरपूर औषधं टॉनिक म्हणून पण, की शेळीला भूक लागण्यासाठी किंवा तिचं वजन वाढण्यासाठी, पण ते स्टेरॉइड वगैरे हे सगळं चुकीचं आहे. आणि शेळ्यांची बघा वेळेवर अशी तपासणी, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना औषध पाणी किंवा जे लसीकरणं वगैरे येतात ते सगळं पण टाईम टू टाईम केलेलं पाहिजे. आता तुम्हाला माहिती आहे, आमचं ते आम्ही जे लसीकरण केलं आम्ही ते जूनमध्ये, जून नाही एप्रिलमध्ये मला वाटते केलं, पण ते करायचं असतं जानेवारीमध्ये. पण म्हणजे काय प्रॉब्लेम होता, माझी मम्मी जाऊन आली होती पण तेव्हा मॅडम होत्या त्या डॉक्टर, आणि एवढ्या शेळ्या आम्हाला तिथं घेऊन जाणं पॉसिबल नव्हतं, मम्मी एकटी काय करणार. आणि ते डॉक्टर मॅडम होत्या त्या घरी म्हणजे अशा फिरत नव्हत्या, त्या तिथंच असायच्या ना. तर त्याच्यामुळं सांगते सांगते आणि मेन गोष्ट ते लसीकरणाची बॉटल एकदा फोडली की त्याच्यात शंभर शेळ्या झाल्याच पाहिजे, नाही तर ते औषध चोवीस तासाच्या आत वाया जातं. तर ह्या कारणामुळं तर नंतर त्यांनी स्वतःच फोन केला की असं असं लसीकरण बॉटल फोडलेली आहे तुमच्या शेळ्यांना पण. मग ते आले, दिलं आमच्या शेळ्यांना पण औषध दिलं आणि मग आमच्या सगळ्या शेळ्यांना लसीकरण झालं. थोडंसं उशिरा झालं, मग आम्ही असं असं नाही की आमच्या हलगर्जीमुळे उशिरा झाला, आम्ही कॉन्टॅक्ट ठेवत होतो. त्याच्यामुळे त्यांनी जेव्हा ते स्वतःहूनच आम्हाला कॉल करून सांगितलं की आता हे असं असं झालं आहे, घ्या तुमच्या शेळ्यांना पण देऊन, मग ते आले आणि देऊन पण गेले. तर म्हणजे असं तुम्ही पण काळजी घेतली पाहिजे, टाईम टू टाईम त्यांना लसीकरण वगैरे. आणि औषधाची म्हणजे खरंच त्यांना आता गरज आहे की औषध ह्याच्यावर दिलं गेलं पाहिजे, जसं सर्दी, ताप, संडास लागणं, पोट फुगणं, अशा काही काही होतात घटना. तर असं तुम्ही घरच्या घरी उपाय करून पण ते ठीक करू शकता किंवा तुम्ही म्हणजे औषध उपचाराने पण ते ठीक करू शकता. तर तुम्ही जर कॉन्टॅक्ट ठेवला, डॉक्टरांशी संपर्कात राहिले आणि महिन्याच्या महिन्याला किंवा दोन तीन महिन्यांनी शेळ्यांची एकदा तपासणी करून घेतलं पाहिजे. आणि काय काही काही लोकं काय हे करतात की नाही मला सगळं माहिती आहे, शेळी पाळणं सोपं आहे, असं एवढं काय कठीण नाही आहे त्याच्यात. तर असं नाही विचार केला पाहिजे. ज्यां ज्यांचा अनुभव आहे किंवा जे आपल्यापेक्षा वयाने मोठे आहेत, ज्यांनी आपल्यापेक्षा चार दिवस जास्त बघितलेले आहेत, किंवा आता बघा यूट्यूबचं माध्यम आहे, ऑनलाईन भरपूर माध्यम आहेत. आता मी चॅट जी पी टीलासुद्धा विचारते की असं असं होतं आहे तर काय करायचं, तीसुद्धा चांगला उपाय देते, किंवा नाहीच तर तुम्ही व्हिडिओ पण बघू शकता यूट्यूबवर. तर म्हणजे असं तुम्ही हे केलं पाहिजे की.
एकट्याने असं स्वतःचं स्वतःच की हा हे आता समजा शेळीचं पोट फुगलं आहे, तुम्ही स्वतःचं स्वतःच काहीतरी विचार करून तिला औषध दिलं आणि त्यांनी काही साईड इफेक्ट वेगळाच झाला आणि शेळीच्या जीवावर बेतलं तर मग ते तसं स्वतःचाच विचार न करता असं तुम्ही सल्ला घेतला पाहिजे अशा यूट्यूबवर यूट्यूबच्या माध्यमातून किंवा तुमच्या जवळपास जे गोट फार्म असतील किंवा ज्यांनी पहिल्या शेळ्या पाळल्या असतील त्यांना थोडं विचारलं पाहिजे. आणि जसं आता बघा, आम्ही जेव्हा पहिल्यांदा शेळी पा पाळली ना, तर माझ्या मम्मीला डिलेवरीचा काहीच अनुभव नव्हता, ती कसं होतं काय होतं. तर ती लगेच गेली तिथं वरती एक नाना आहेत आमचे, त्यांच्याकडं गेली का बघा शेळीला व्हायला लागले, मला काही समजत नाही, चला. तर ते आले बरं का, असं नाही की आले नाही, आले. त्यांनी पहिल्यांदा एकदम व्यवस्थित सगळं दाखवलं, समजून दिलं. त्याच्यानंतर आमच्या प्रत्येक शेळीचं डिलेवरी होताना सगळं सगळं माझी मम्मी एकटी असं करते, साफ करते, एकदम साफ करून ठेवते पिल्लांना. त्यांचं जार सगळं व्यवस्थित साईडला काढणार, कुठेतरी पुरणार, कारण ते कसं आहे आमच्या इथं कुत्री वगैरे सगळी लगेच हे होतात. तर असं मित्रांनो काळजी घेतली गेली पाहिजे आणि अनुभव नसताना.
औषध बिवषध.
आणि औषधाची सुद्धा माझ्या मम्मीला काहीच माहिती नव्हती. आता शेळीचं पोट फुगल्यावर सोडा सोडा ना
नाही, झार पांडव दोन तीन दिवस.
नाही नाही पोट फुगल्यावर सोडा थोडासा पाण्यात टाकायचा.
हा, सोडा.
हे
ते म्हणजे ज्यांच्या शेळ्या होत्या ना, त्यांनी सांगितलेलं.
म्हणजे ज्यां जिथून शेळ्या आणल्या होत्या त्यांनाच विचारल्यावर त्यांनी हे असं सांगितलं होतं. तर म्हणजे मित्रांनो तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्या की शेळी म्हणजे कशी आहे आपली, तिच्यात काय चेंजेस झाला आहे, ती खाते का नाही व्यवस्थित, आणि त्याच्यानुसार तुम्ही म्हणजे ज्यांना अनुभव आहे त्यांना विचारत जा, म्हणजे जेणेकरून तुमच्या शेळ्यांचा जीव नाही जावा. आता आम्ही आम्हाला एक टक्काही अनुभव नव्हता ह्या शेळी पालनाचा, आणि आमची जे काही पिल्लं झाले ती सगळीच्या सगळी एकदम टकाटक, एकदम व्यवस्थित. जे थोडंफार त्यांना संडास वगैरे लागायची, आ पहिल्यांदा जी आमची करडं होती त्यांना तर ते सफेद संडास लागायची, मग बोलतात की ही करडं टिकणार नाही, पण आम्ही तीसुद्धा करडं डॉक्टरच्या इलाजानी स्वतःच्या काळजीने एकदम चांगली टिकवली, काहीच होऊन दिलं नाही त्यांना. एकसुद्धा पिल्लू आमचं आत्तापर्यंत असं मेलेलं नाही किंवा असं कमकुवत नाही आहे, असं एकदम सगळी चांगली आहेत, चांगलं खात आहेत, मस्त उड्या मारतात, खेळतात. तर म्हणजे पण सुरुवातीला आम्हालासुद्धा काहीच अनुभव नव्हता मित्रांनो ना. माझी मम्मी अशी शेतात काम करणारी होती पहिल्यापासून, आम्ही मुंबईला राहिलेलो, काहीच अनुभव नव्हता. पण आता आम्ही एवढं सगळं करतो, आम्ही माझा भाऊ मी सुद्धा आम्ही सुद्धा असं काही म्हणतील की किती घाणे घाण्याच्यात राहतात, पण आम्ही सगळं असं आवडीने त्यांचं करतो, सगळीकून सगळे मम्मीला मदत करतो आणि म्हणजे मदत करतो बघा. त्याच्यामुळं एकट्या माणसाचं हे काम नाही एवढ्या शेळ्या सांभाळणं.
मदत करावीच लागते. आता समजा आतून बाहेर बांधायचे आहेत तर इथं खायला टाकलं तर मम्मी आतून सोडणार, तर एकजण बाहेर बांधणार. आता सध्या आमची मम्मी एकटीच करते, भाऊ कामाला जातो आणि मी येत नाही म्हणून. पण आम्ही सुरू सुरुवातीपासून आम्ही सगळे मिळूनच करतो आहे, त्याच्यामुळं आता इथपर्यंत आमचं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छान छान माहितीसाठी, आणि माहिती जर आवडत असेल तुम्हाला तर व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि छान कमेंट करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि जे कोणी नवीन शेळी पालन असतील त्यांना नक्की व्हिडिओ शेअर करत जा. खूप खूप धन्यवाद.